या अशा प्रकारच्या एका सिनेमातून उद्भवलेल्या दंगलीपर्यंत आपण कसे काय पोचलो?
राक्षसीकरण कुठल्या तरी समाजाचं करायचं आणि त्या नेमक्या मायनॉरिटीजच असल्या पाहिजे याचं काळजी घेण्यात येते.
क्या ये स्टेटमेंट शोभा देता है चीफ मिनिस्टर को, जो संविधान की कसम खा करके चीफ मिनिस्टर लेता है, ये शोभा देता है उसको?
पोथी से पोथी झगड़ने लगी और प्यार की बातें बिगड़ने लगी.
काल जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आणि आपल्याला सगळ्यांना लांछनास्पद असा प्रकार घडलेला आहे. आणि जे काही Nagpurच्या अगदी गंगा जमनी संस्कृतीला काळीमा फासणार आहे. शेतकऱ्यांचे तर इतके मोठे प्रश्न आहेत. 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली मराठवाडा आणि विदर्भामध्ये. त्यात सगळ्यात जास्त पश्चिम विदर्भात म्हणजे अमरावती डिव्हिजनमध्ये आत्महत्या झालेल्या आहेत. त्या प्रश्नांचा उकल किंबहुना विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस सोल्युशन म्हणून कर्जमाफीचा आश्वासन देण्यात आलं होतं आणि ते नेमकं न करता त्याच्यापासनं बगल देण्यासाठीच कदाचित हे असले प्रकार, दुर्दैवी प्रकार घडतायत. हे कुठेतरी याला बगल देत कबरी उखडून काढायच्या, हे कुठली संस्कृती आहे? ट्रम्पनी ज्या प्रकारे टॅरिफ कमी केलेला आहे त्याच्यामुळे सगळ्यात जास्त दुःखी शेतकरी होणार आहे. आधीच आत्महत्यांकडे वळलेला शेतकरी, अगदी गळ्यापर्यंत नाकापर्यंत कर्जात बुडलेला शेतकरी ट्रम्पच्या टॅरिफ कमी करण्यामुळे अत्यंत लयाला जाणार आहे. या प्रश्नांवर विचार न करता कुठेतरी कबरी उकरायच्या, कुठेतरी आणखी काहीतरी करायचं आणि डेमोनायझेशन ज्याला म्हणतात, राक्षसीकरण कुठल्या तरी समाजाचं करायचं आणि त्या नेमक्या मायनॉरिटीजच असल्या पाहिजे याचं काळजी घेण्यात येते. मग ते कुठे दलित असोत, कुठे शीख असोत, कुठे मुस्लिम असोत, कुठे ख्रिश्चन्स असोत, हा अत्यंत या लोकशाहीला अत्यंत घातक असा प्रकार आहे, संविधान विरोधी प्रकार आहे आणि याचा आम्ही निषेधच करणार.
काल Nagpurात जी दंगल झाली ती दुर्दैवी घटना आहे, पण ही घटना टाळता आली असती. <clears throat> याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की ही मानवनिर्मित दंगल आहे. काही दंगली दोन समूहांच्या काही स्वाभाविक अस्मितांच्या संघर्षातून होतात, यापूर्वी झालेल्या आहेत, पण कालची दंगल टाळता आली असती. आपण जर थोडा घटनाक्रम पाहिला महाराष्ट्राच्या राजकारणातला गेल्या काही दिवसांपासूनचा, उदाहरणार्थ छावा सिनेमा आल्यानंतर हिंदी मुस्लिमांच्या संदर्भात जे काही नॅरेटिव्ज सोशल मीडियावरून प्रसारित झाले, त्यानंतर राहुल सोलापूरकर यांचं शिवाजी महाराजांच्याबद्दलचं विधान, त्यानंतर Nagpurच्या प्रशांत कोरटकरचं विधान, आणि ह्याबाबत सरकारने तशी काहीही व्यवस्था केली नाही जी कायदेशीर करायला पाहिजे होती, अशी जनसामान्यांची भावना आहे. त्याच्याही मागे जर आपण गेलो तर ते छिन्नम किंवा राज्यपाल कोश्यारी किंवा केंद्रातले काही मंत्री ह्यांचीसुद्धा विधानं हिंदू मुस्लिम यांच्या संदर्भात तेढ निर्माण करणारी होती. मला असं वाटतं की खरोखरच महत्त्वाचे प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 महिन्यात एका वर्षात 2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत पश्चिम विदर्भातल्या. मराठी शाळा बंद पडत आहेत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती आहे. तर हे सगळे प्रश्न दूर राहिले आणि या अशा प्रकारच्या एका सिनेमातून उद्भवलेल्या दंगलीपर्यंत आपण कसे काय पोचलो आणि याला कोण जबाबदार आहे याचा आपण निश्चितच विचार केला पाहिजे.
60 साल पहले कभी तो भी 66 में कभी तो भी एक जातीय दंगा हुआ था, पर वहां पर भी सद्भावना से उस चीज़ को सब ठीक करा गया था उस टाइम के लोगों ने। उस टाइम तो मेरी उम्र बहुत कम थी। कल जो हुआ है उसका बहुत दुख है कि ये कल की जो घटना है, औरंगजेब औरंगजेब बोल करके उसको सामने लाया जा रहा है। कल शिवाजी जयंती के प्रोग्राम के ऊपर में औरंगजेब की फोटो जलाना उनका सुनियोजित काम था, वो उसमें किसी को कोई ऑब्जेक्शन नहीं है। लेकिन प्रॉब्लम ऐसा है कि जब हमारे प्रदेश के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी वो क्या बोलते हैं कि लोगों की मांग है कि औरंगजेब की कब्र को उखाड़ के फेंक देना चाहिए। क्या ये स्टेटमेंट शोभा देता है चीफ मिनिस्टर को, जो संविधान की कसम खा करके चीफ मिनिस्टर लेता है, ये शोभा देता है उसको? दुर्दैव यह है कि अब भी वो ये बोल रहे हैं कि हमको दुर्दैव है ये हमारा कि वो ग्रेव को हमको सुरक्षा देना पड़ता है। इनको कोई मुद्दे नहीं है। अभी बजट पास हुआ है, 7.5 लाख करोड़ का बजट पास हुआ है, 9 लाख करोड़ का कर्जा है महाराष्ट्र के ऊपर में। दुनिया भर की इन्होंने स्कीम अनाउंस कर दी है, दुनिया भर का प्रॉब्लम महाराष्ट्र के अंदर में है, उसके तरफ कोई स्टेटमेंट नहीं है। लेकिन एक औरंगजेब को नाम लेकर के सामने बढ़ाया जा रहा है स्टेटमेंट।
विविध जाती, संप्रदाय, पंथ असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक एकत्र आणि गुण्यागोविंदाने नांदतात. इथे ताजुद्दीन बाबांचा जो दर्गा आहे त्या दर्ग्यावर सगळ्या धर्माची लोक माथा टेकायला जातात. तर इथे दीक्षाभूमी आहे की जिथून एक बुद्धाच्या विचाराचा प्रसार प्रचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून जगामध्ये प्रसारित करण्याचं काम होतं. इथे याच ठिकाणी हिंदुत्वाचा विचार देणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पण मुख्य कार्यालय आहे. आणि विविध चळवळी, आदिवासी चळवळी असो, आंबेडकरी चळवळी असो, ग्रामीण चळवळी असो, अशा वेगवेगळ्या चळवळींचं केंद्रबिंदू हे Nagpur शहर आहे. आणि Nagpur शहरामध्ये महात्मा गांधींच्या हत्येच्या काळात थोडी दंगल उसळली होती, पण त्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हयात होते आणि त्यावेळेसच्या मध्य प्रदेशमध्ये Nagpur ही राजधानी होती आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री रविचरण शुक्ला आणि राज्यपाल मंगलदास पटवासा यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना विनंती केली की तुम्ही या ठिकाणी राहून लोकांना शांतीच्या मार्गाला नेऊ शकता, इथे शांती प्रस्थापित करू शकता. आणि ते काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं. तेव्हाच Nagpur 1-2 दिवसातच पूर्णपणे शांत केलं, कारण तो आगबोंब फार मोठा होता. पोथी से पोथी झगडने लगी और प्यार की बातें बिगडने लगी. Nagpur शहरामध्ये चुटुकमुटुक काहीतरी वादविवाद झाले असतील, गँगवार टाईप झाले असतील, पण अशा प्रकारचा जो प्रसंग, माझी वयाची साठी ओलांडली, पण अशा प्रकारचे प्रसंग याच्या आधी आम्ही विदर्भ बंदचं आंदोलन, वेगळ्या विदर्भाचं आंदोलन पाहिलं जामवंतराव धोटेंच्या काळामध्ये. त्यावेळेस काही थोडीशी लुटपाट झाली, त्यावेळेस धार्मिक कारण नव्हतं. रमजान हा मुस्लिम धर्मापुरता मर्यादित नाही आहे. तुम्ही प्रत्येक धर्माच्या संस्कृतीचा अभ्यास केला तर एक लक्षात ठेवा की ते धर्मा मानवाच्या कल्याणाचा आहे, की तुमच्या शरीराचं शुद्धीकरण झालं पाहिजे. ते दिखावा म्हणजे धर्म नाही आहे, तर अंतर्मनामधली जी घाण आहे, रागाची, लोभाची, द्वेषाची, मत्सराची, ही सगळी जी घाण आहे ती घाण दूर करणे म्हणजे धार्मिकता आहे, म्हणजे आध्यात्मिकता आहे. आणि ती आध्यात्मिकता या विदर्भात तरी आपण विचार करू, कारण महाराष्ट्रात तर मोठी संत परंपरा आहे. संत नामदेवापासून, ज्ञानेश्वरापासून, तुकारामापर्यंत, चोखामेळ्यापर्यंत. पण Nagpurामध्ये, विदर्भामध्ये दोन असे संत होऊन गेले, गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. Nagpur शहरामध्ये जे काही घडलं ते आम्ही आमच्या 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये पाहिलं नव्हतं. पण एक गोष्ट आज लक्षात आली की कोणाच्या गरिबाच्या झोपडीतल्या चुली पेटल्या नसतील याचा कोणी विचार केला का? कितीतरी मजदूर असे आहेत की जे रोज मजुरी करतात आणि रोजच्या जेवणाच्या दोन वेळच्या त्यांना जेवण त्या मजुरीतून मिळतं. ते 3-4 दिवसापासनं खाली बसलेले आहेत, घरामध्ये बसून आहेत.